ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते Walmik Karad. कुठे आहे रे ते? माझे भाऊ कुठे गेले? धनु भाऊ. मला त्यांनी काल व्हिडिओ त्यांचा पाहिला, त्यांनी स्वतःहून निर्णय घेतला मी इथे हे वाल्मिकांना बोलवले. बघे आज काही लोक मला फोन करत होते, अरे तुमच्या मेळ्यावर एवढे अमुक तमुक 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 सगळे लोक यायलेत, तुम्हाला पुढच्या वेळी इथून काढतील. मी म्हणलं आम्हाला काय, आम्ही भगवान बाबाचा झेंडा घेऊन पुन्हा शेतात जाऊन उभं राहू, आम्हाला काही नाही. पण या भगवान बाबांच्या सुंदर कार्यक्रमाला मंचावर विराजमान ए कळलं कळलं, महाराष्ट्राची वाघीण आहे वाघीण. आता का बसा. या भगवान बाबांच्या या पवित्र आपला दसरा आपली परंपरा या कार्यक्रमाला आवर्जून मंचावर उपस्थित राष्ट्रवादी पक्षाचे नेते, या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे कृषी मंत्री, माझे भाऊ कुठे गेले? धनु भाऊ. तुम्ही डीएम म्हणालात का पीएम म्हणालात का सीएम म्हणालात, मला तर काही कळेना. आता हे पहा, मला जे बोलू देत नाही त्याच्यावर लक्ष आहे माझं. कोणाच्या गावचं आहे कुठलं आहे बरोबर कळतंय, जरा का बसा. मंचावर विराजमान आमच्या बहीण, माझ्या धाकटी बहीण, माझी लाडकी बहीण, माझा जीव की प्राण प्रीतम मुंडे. तिच्या बाजूला बसलाय बघा एक गोरा गोरा मुलगा. उभा राहा बरं जरा बेटा, कोण आहे? इकडे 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 ते पुढे ये म्हणतात. हा माझ्यापेक्षा फार उंच पण छोटासा आहे. माझा मुलगा आर्यमन भगवान बाबाच्या दर्शनाला आलाय. जाऊ, त्याला मी का बोलवलं इथे? तो भगवान बाबाच्या दर्शनाला आलाय. तुम्हाला वाटत असेल आर्यमन मला खूप प्रिय आहे, वाटतंय का नाही? असेल का नाही जीवाहून जास्त लेकरू? पण त्याला मी सांगितलंय तुझ्यापेक्षा सुद्धा मला हे लोक जास्त प्रिय आहे.
कारण माझ्यावर जीएसटीची छापा पडला तर 12 कोटी जमा केले बहादरांनी. माझा निवडणुकीचा निकाल लागला. अरे जीव दिला रे लेकरांनी माझ्या. आणि मला सांगा, पोटच्या लेकरापेक्षा तुमच्यावर माया करते की नाही? तुम्ही तुमच्या लेकरांच्या पेक्षा, आई बापापेक्षा मला जीव लावता की नाही? बस, मला आता अजून काहीच नाही पाहिजे, अजून काहीच नाही पाहिजे. मंचावर विराजमान ज्यांच्या प्रचाराला मी स्वतःचा जीव धोक्यात घालून गेलते ते डॉक्टर सुजय विखे पाटील, माझे भाऊ. मी दसऱ्याला पुढच्या वेळी कॅन्सल करीन, दसरा मेळाव्यात चालत नाही असं. शांत बसा. अरे थांबा ना, मग काय करू? थांबा जरा, नाव आहे त्याचं, का बसा. मंचावर उपस्थित महादेवराव जानकर, इज्जत करा मंचावरच्या लोकांची. दसरा मेळावा 10 वर्ष झाले गेले मी. महादेवराव जानकर आमचे बंधू, पिवळा शर्ट, किती पिवळा शर्ट आहे तुमच्याकडे? हा, आणि थांबा जरा, त्यांच्या बाजूला कुठे ते गोंडस लेकरू लक्ष्मण हाके, गोंडस आहे की नाही? मला त्यांनी काल व्हिडिओ त्यांचा पाहिला, त्यांनी स्वतःहून निर्णय घेतला मी इथे हे वाल्मिकांना बोलवले बघे. मी काय म्हणलं, माझ्या दसऱ्याला माझ्या दसऱ्याला मी कोणालाही निमंत्रण देत नाही, परंतु माझा सन्मान ठेवून आलेल्या लक्ष्मण हाकेंचंही मी स्वागत करते आणि मुंडे साहेबांच्या आणि भगवान बाबांच्या स्मृतीला त्यांनी वंदन केलं. मंचावर उपस्थित माझी बहीण, आपल्या शेजारच्याच आमदार मोनिका राजळे, आमचे ज्यांच्याशिवाय कार्यक्रमात करमतच नाही टोपीवाले, उभं राहा, शिवाजीराव कर्डिले, ज्यांनी भाषण केलं सगळ्या महिलांच्या वतीने, मेघना बोर्डीकर आमदार, त्यांच्या शेजारी टोपी घालून बसलेली आमची नमिता मुंदडा आमदार, तसेच मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भीमरावजी धोंडे, माजी आमदार, आणि तिकडे बाजूलाच बसले ते सुरेश धस अण्णा, आणि आमचे नाना करपे आणि आमचे वाघमारे दादा उभा राहा. ते बघा वाघमारे, उपोषण केलं जीवापाड तुमच्यासाठी. आणि आमचे मागे पीटी चव्हाण, जय सेवालाल, सदाशिव खाडे, आमचे निर्मळ तात्या जय मल्हार, गणेश हाके जय मल्हार, माजी आमदार खंदाडे, अजून आमचे केशव दादा आंधळे, देवीदासजी राठोड, आमचे डॉक्टर सुनील कायंदे खेडेकर आमदार, माजी आमदार खेडेकर, त्याचबरोबर योगेश जाधव, प्रतापराव जाधव येऊ शकले नाही, खासदार मंत्री झाले, त्यांच्या पुतण्याला त्यांनी पाठवलंय. आणि आमच्या आईसाहेब राधाताई सानप, राम कुलकर्णी, सुदाम महाराज पानेगावकर, यश बाळासाहेब अजबे, गोकुळ दौंड, अरुण मुंडे आणि सर्जेराव तांदळे, विजय गोलार, तय्यब भाई, रामदास बडे, रामराव खेडकर, हेमंत धात्रक, सर्व मी तुमची क्षमा मागते कारण अजून भाषणच सुरू झालं नाहीये. <laughs> कुठे रे ते? ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते Walmik Karad.